नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
न्यायालयातील कौटुंबिक वादातून पत्नीच्या डोक्यात कोयत्याने वार करून तिला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करण्यात आल्याची घटना करंजविहिरे तालुका खेड या ठिकाणी घडली आहे. mahalunge MIDC पोलिसांनी हल्लेखोर पतीला अटक केली आहे. अतिश अंकुश मरगज वयवर्षे 30, राहणार करंजविहिरे तालुका खेड असे अटक केलेल्या पतीचे नाव आहे. या घटनेत निकिता अतिश मरगज वयवर्षे 26, राहणार मुंबई या गंभीर जखमी झाल्या आहेत. सदरची घटना करंजविहिरे तालुका खेड गावात बाजीराव कोळेकर यांच्या इमारतीच्या जवळ सायंकाळी 6 वाजता घडली. याबाबत mahalunge MIDC police ठाण्यात संभाजी बबन कोळेकर वयवर्षे 46, राहणार करंजविहिरे तालुका खेड यांनी दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी यांची पुतणी निकिता हिचा अतिश मरगज हिच्याशी विवाह झाला होता, परंतु त्याचे पटत नसल्याने त्यांचा कौटुंबिक न्यायालयात वाद सुरू होता. सध्या निकिता ही आई वडिलांकडे मुंबईला राहत आहे. न्यायालयाच्या कामासाठी निकिता ही गावी आली होते. आपल्या काकांच्या घरी थांबून ती सायंकाळच्या गाडीनं मुंबईला जाणार होते. त्यासाठी गाडीची वाट पाहत ती उभी होते. त्यावेळी अतिश मरगज हा त्या ठिकाणी आला. त्याने आपल्याकडील कोयता बाहेर काढून निकिता हिच्या डोक्यात आणि हातावर वार करून तिला गंभीर जखमी केले. त्यावेळी आजूबाजूच्या लोकांनी पकडून अतिश याला पोलिसांच्या ताब्यात दिले. तर mahalunge MIDC police याबाबतचा अधिक तपास करत आहेत. धरण साखळीत होत असलेल्या पावसाने भामाआसखेड धरण पुन्हा एकदा 100% भरले आहे. 7.67 TMC पाणी सध्या धरणात आहे. त्यामुळे प्रमाणानुसार मोठा विसर्ग केव्हाही होऊ शकतो अशी माहिती धरण प्रशासनाने दिली आहे. दोंदे तालुका खेड येथील डोंगरावर ज्ञानेश्वर पोपट सांडभोर या शेतकऱ्याची गाय वीज पडून ठार झाल्याची घटना घडली आहे. डंपरचे चाक अंगावरून गेल्याने 25 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना तळेगाव चाकण रस्त्यावर खराबवाडी गावाच्या हद्दीत गुरुवारी दिनांक 22 रोजी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास घडली होती. या प्रकरणी डंपरवरील चालक राजकुमार साकेत वयवर्षे 25, सध्या राहणार आंबळे, तालुका मावळ, जिल्हा पुणे याला पोलिसांनी अटक केली आहे. या अपघातात दुचाकीस्वार प्रमोद गोपीचंद सोनकांबळे वयवर्षे 25, राहणार रानुबाई मळा, चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे याचा मृत्यू झाला होता. तर mahalunge MIDC police याबाबतचा अधिक तपास करीत आहेत.
सांस है जब तक ना रुकेंगे कदम चल पड़े.
हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांच्या जयंतीनिमित्त हुतात्मा राजगुरू जन्मस्थळ राष्ट्रीय स्मारक राजगुरुवाडा राजगुरुनगर या ठिकाणी ध्वजारोहण व अन्य कार्यक्रम शनिवारी सकाळी आयोजित करण्यात आले आहेत. हुतात्मा राजगुरू स्मारक समिती, राजगुरुनगर नगर परिषद यांच्या वतीने या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. राजगुरुनगरमधील अनधिकृत कॅफे शॉपवर कारवाई करावी अशी मागणी भारतीय जनता पार्टी विद्यार्थी आघाडी खेड तालुका यांच्या वतीनं खेड पोलीस स्टेशनला व राजगुरुनगर नगर परिषदेला निवेदन देण्यात आले.
गुरुवार दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी वारजे येथील भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण कार्यालयात जाऊन चाकण परिसरातील ग्रामस्थांनी मुख्य प्रकल्प अधिकारी संजय कदम यांची भेट घेतली. चाकणमधील वाहतूक कोंडी व पुणे नाशिक महामार्गाच्या कामासंदर्भात माहिती घेण्यात आली. कडूस तालुका खेड येथील रामभाऊ म्हाळगी विद्यालयाच्या 250 विद्यार्थ्यांची जीवघेणी धोकादायक सहल शासनाच्या शिक्षण विभागाच्या परवानगीशिवाय मुख्याध्यापक यांनी काढल्याचा आरोप KD Dhamale यांनी केला आहे. कडूस ते कुंडेश्वर मंदिर या 18 किलोमीटर अंतरावर सदरची सहल टेम्पोमधून आयोजित करण्यात आली होती. विद्यार्थी 4 खाजगी टेम्पोमध्ये भरून बेकायदेशीरपणे विद्यार्थ्यांची वाहतूक अगदी धोकादायक पद्धतीने करण्यात आल्याचा आरोप करण्यात आलाय. याबाबत संस्थेचे KD Dhamale यांनी माध्यमिक शिक्षणाधिकारी यांना या घटनेची माहिती देऊन तक्रार केली आहे. दरम्यान संबंधित मुख्याध्यापक अनिल पोटे यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी सांगितले की शिक्षक, पालक व संघाच्या बैठकीत ठरल्याप्रमाणे व झालेल्या ठरावाप्रमाणे सदरची सहल काढण्यात आली होती. चाकण नगर परिषदेच्या गलथान कारभाराने 4 महिन्यांपूर्वी आलेली कचरा गोळा करण्याची वाहने तशीच पडून आहेत. प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे या नवीन कचऱ्याच्या वाहनांचे पूजन काँग्रेस पक्षाकडून गुरुवारी 22 ऑगस्ट रोजी करण्यात आले. सदरची वाहने कार्यान्वित करावीत अशी मागणी काँग्रेस पक्षाकडून करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन चाकण पालिका प्रशासनाला देण्यात आले. यावेळी जिल्हा काँग्रेस प्रवक्ते निलेश कडपाटील, अमोल जाधव, दत्ता गोरे आदी उपस्थित होते.
बदलापूर येथील अत्याचार प्रकरणाचे लोण राज्यात सर्वत्र पसरले आहे. अनेक ठिकाणाहून आक्रोश, संताप व्यक्त होत आहे. याच पार्श्वभूमीवर MAHARASHTRA बंदची हाक देण्यात आली होती. नंतर बंद मागे घेतल्याचे महाविकास आघाडीकडून सांगण्यात आले आहे. मात्र खेड तालुक्यात महाविकास आघाडीकडून आंदोलने केली जाण्याची शक्यता आहे. एकूणच या स्थितीने काही सुविधांवर त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. वाफगाव येथे राज्यसभा खासदार अमर साबळे यांच्या खासदार निधीतून सांस्कृतिक सभामंडपाचे काम पूर्ण करण्यात आल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते अमर बोराडे यांनी दिली. कडूस येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सामाजिक सभागृहाचे भूमिपूजन आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. चासकमान धरण परिसरातील कोयाळीतर्फे वाडा येथील विविध सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी शंकर दाते तर व्हाईस चेअरमनपदी सिंधुबाई पानमंद यांची बिनविरोध निवड करण्यात आली. राजगुरुनगर येथे शुक्रवारी स्टुडंट्स फेडरेशन ऑफ India SFIच्या वतीने वाढत्या महिला अत्याचाराच्या निषेधार्थ राजगुरुनगर शहरातील हुतात्मा राजगुरू महाविद्यालय ते खेड तहसील कार्यालय अशी निषेध रॅली काढण्यात आली. खेड तहसीलदार कार्यालयाबाहेर तीव्र निदर्शने करत तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. रिंग रोडच्या कामाला ऑक्टोबर उजाडणार. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी रस्ते महामंडळाकडून रिंग रोडचे काम हाती घेण्यात आले आहे. या कामाच्या फेरनिविदा पुन्हा राज्य शासनाकडे पाठवण्यात आल्या असून प्रत्यक्षात काम सुरू करण्यासाठी आवश्यक असलेल्या परवानगीचा प्रस्ताव देखील शासनाकडे पाठवण्यात आला आहे. हा प्रस्ताव मान्य होताच रस्त्याच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल. यासाठी ऑक्टोबर महिना उजाडेल असा अंदाज व्यक्त केला जात आहे.
युवा महोत्सव आळंदी येथे सुरू झाला आहे. सांस्कृतिक मेजवानीसाठी फ्रूटवाले धर्मशाळा आळंदी येथे मोठी गर्दी होत आहे. स्वर्गीय गुलाबराव गोरे शिक्षण संस्थेत राष्ट्रीय अंतराळ दिन साजरा करण्यात आला. चाकणमध्ये झालेल्या उपक्रमास विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्यमंत्री युवा मेळाव्याच्या माध्यमातून 6 महिन्याच्या प्रशिक्षणातून स्टायपेंड मिळणार आहे. खेड तालुक्यातून पंचायत समितीच्या वतीने तालुक्यातील इच्छुक युवक युवतीसाठी 2 दिवसीय उमेदवार अर्ज दाखल करण्याचे आव्हानाला मोठा प्रतिसाद मिळाला असून गुरुवारी 52 तर शुक्रवारी 156 उमेदवारांनी योजनादूत आणि संगणकासाठी प्रशिक्षणार्थी म्हणून अर्ज दाखल केल्याची माहिती गटविकास अधिकारी विशाल शिंदे यांनी दिली. पुणे जिल्हा परिषदेच्या अंतर्गत जिल्हा परिषदेसह 13 पंचायत समितीच्या विविध विभागातून उपलब्ध जागेनुसार संबंधित विभागात संबंधित युवक युवतींना 6 महिन्याचे प्रशासकीय प्रशिक्षण मिळणार असून संबंधित प्रशिक्षणार्थींना स्टायपेंड म्हणून राज्य शासनाच्या निकषानुसार शैक्षणिक पात्रतेनुसार मासिक रक्कम मिळणार आहे. राजगुरुनगर येथे पंचायत समितीच्या समोर गेली 4 दिवसापासून आमरण उपोषणास बसलेले माजी सरपंच कुंडलिक कोहिनकर यांच्या उपोषणाला विविध सामाजिक संघटनांचा पाठिंबा मिळत आहे.
पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. कोणकर साहेब, तुम्ही या ठिकाणी एकटे नाहीत, तुमच्या बरोबर आम्ही निश्चितपणे खेड तालुक्यातील जनता, खेड तालुक्यातील सगळी लोक या भ्रष्टाचाराला वाचा फोडण्यासाठी आम्ही तुमच्या बरोबर निश्चितपणे राहू.
बदलापूर घटनेचा राजगुरुनगरमध्ये शुक्रवारी निषेध करण्यात आला. अस्थि व रक्षा विसर्जनातून वृक्ष संवर्धन, वृक्ष संवर्धनातून पर्यावरण रक्षण आणि दिवंगत व्यक्तीच्या स्मृती जतन या कार्यासाठी MAHARASHTRA राज्य पर्यावरण जागर प्रतिष्ठान यांच्या वतीने ग्रामपंचायत निघोजे तालुका खेड यास मानपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
म्हणजे पवित्र उपनिरीक्षक ज्यांनी आताच कार्यक्रमाची रजा घेतली, साहेबांना तसंच सर्व.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त चाकणमध्ये रविवारी 25 ऑगस्ट 2024 रोजी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. याबाबत आयोजकांनी काय सांगितले पाहूयात.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती दरवर्षी आपण मोठ्या उत्साहात खेड तालुक्यामध्ये साजरी करतो. याही वर्षी या जयंतीचं मोठ्या प्रमाणामध्ये आपण तयारी केली आहे. नव्याने अध्यक्ष आमच्या अजितदादा जोगदंड यांच्या कमिटीमार्फत ही जयंती उत्सव साजरा होतो आहे. या जयंतीच्या उत्सवाच्या निमित्त माननीय अमितजी गोरखे जे विधान परिषदेचे आमदार म्हणून मातंग समाजाला कुठेतरी न्याय भेटला आहे पहिल्यांदा, त्यामुळे आम्ही त्यांचा खेड तालुक्याच्या सकल मातंग समाजाच्या वतीनं त्यांचा मोठा सन्मान सोहळा आम्ही आयोजित केला आहे. त्याच अनुषंगाने समाजातील वेगवेगळ्या मुलांना त्यांच्या भावी त्यांच्या भावी कल्याणासाठी आम्ही त्यांना एक योग्य ती आर्थिक मदत पण आम्ही या माध्यमातून करणार आहोत. तसेच विविध पारंपरिक कार्यक्रम आम्ही चाकण शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अतिउत्साहात सगळ्यांच्या समाजाच्या ताकदीनं आम्ही एक मोठी जल्लोषात एक रॅली एक मिरवणूक आम्ही मोठ्या प्रमाणात करणार आहोत. पुन्हा महापुरुषांच्या प्रतिमेसहित एक मोठी रॅली आम्ही चाकण शहरात करणार आहोत. तसेच चाकणमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भव्य दिव्य असं आतिषबाजी, लाईट शो आम्ही जयंतीच्या माध्यमातून आम्ही ठेवला आहे. तरी माझी सगळ्यांना विनंती आहे, तालुक्यातल्या सगळ्या समाज बांधवांना विनंती आहे की आपण मोठ्या संख्येने या पंचक्रोशीतल्या सगळ्या समाजाला विनंती आहे की आपण मोठ्या संख्येने 25 तारखेला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक चाकण शहर या ठिकाणी आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं अशी मी सगळ्यांना विनंती या माध्यमातून आपल्या माध्यमातून करू इच्छितो.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104 जयंतीच्या निमित्तानं आपल्या केंद्रीय सामाजिक न्याय विभागाचे मंत्री सन्माननीय श्री रामदासजी आठवले साहेब यांचं या चाकण नगरीमध्ये या जयंतीच्या निमित्तानं इथं आगमन होणार आहे. त्याचप्रमाणे खालोखाल विधान परिषदेमध्ये 140पेक्षा जास्त आमदारांनी त्यांना विधान परिषदेवर निवडून देऊन आमदार केला असून ते सुद्धा या चाकणच्या पंचक्रोशीमध्ये पहिल्यांदाच येत आहेत. अमितजी गोरखे साहेब हे येणार आहेत आणि खेड तालुक्याचे आमदार दिलीप शेठ मोहिते पाटील हेही या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे महेशदादा लांडगे भोसरी विधानसभेचे आमदार तेही या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या सर्व मान्यवर अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये या चाकणमध्ये भव्य दिव्य अशी जयंती उत्सव साजरा होत असताना हे सगळेजण एकत्र येणार आहेत आणि ते सगळे एकत्र येत असताना महात्मा फुले नगर तसंच चाकण पंचक्रोशीतल्या सर्व माता भगिनी असतील, तरुण वर्ग असतील, यांच्या मनामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आणि उत्साहामध्ये हे मिरवणूकचा सोहळा आपण या ठिकाणी पार पाडणार आहेत.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.